काय बस. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, मस्तपैकी आता गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आमच्या डेकोरेशन मकारामध्ये. लगेच आपण ब्लॉग चालू केलेला, अजून झोपलो पण नाही आम्ही. अजून इथं पण सगळ्या गोष्टी येतील. आता उद्या पूजन होईल, मस्तपैकी आहे. बघू शकता फायनल लुक आमचा. हा बघू शकता गाईज, किती भारी मस्तपैकी डोलं बिलं तर जाम भारी बनवलं आहे. आणि उद्या मस्तपैकी आपली स्थापना होणार, म्हणजे याच ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार. आणि ह्यो बारका गणपती घेतलेला आहे सावकार. बघू शकता आता लेन्स मागाशी ब्लर पुसाट होते, आता बघू शकता किती क्लिअर आहे. ओके, आणि बघा हे गाईज कसं पासावल्यान. यो इकडे वेद आहे आणि यो इकडे हरी आहे. याला मी रंगोली मस्त थोडासा अर्धा अर्धा. आणि बस सकाळी उठून भाजी घालायला बी लागली. काय घातले का बघ?
मटकी वाटाणा.
इसमें
वाटाणा.
खोल के देखते हैं, वटाना बटाटा. इसमें मटकी है लगता है. मटकी, इकडे भेंड्याची भाजी. सकाळीच उठले. किती वाजता उठले व? 3 वाजता, 4 वाजता, 4 वाजता उठले वाटतं. ओके गाईज, तर बघू शकता. आणि आता मी आता झोपतो मस्तपैकी आणि मस्त फ्रेश बिश होऊन आणि मग नंतर टेक घेऊया. आता आराम करू. ओके, मस्तपैकी झालेले आंघोळ. नाही घेतला मी सकाळी. हे बघा बकर जेवायला बसली हो.
नाही, जेवायला या, आमच्याकडे गणपती आहेत 5 दिवस.
ओके, इथं निघत सांगतो चल ना चल ना, जाम घाई झालते. बहिणीकडे जायचा होता आणि आता जेवायला बसले मस्तपैकी पटकन. बाबा बी जेवायला बसले, बाबाची पोर बी जेवायला बसले.
तू आणून घेऊ ना आता.
अंग धावल्या मी. तर बघू शकता गाईज, आमच्या गणपतीची स्थापना पण झालेली आहे कावाच.
गावात मी झोपून होतो.
म्हणजे मी झोपत होतो नाही आणि मला रंगवला होता न, याला पण मी पहिले रंगवला होता.
तुम्ही रात्रीने मला रंगवला होता म्हणून मी बदला.
मिनी जर असा रंगवला असता ना, डाकू चामुंडा आहे ना, मग सब केला असता त्याला.
मी तुला चान्स देतो तो ना.
तर चला आता मस्तपैकी जाणार आहोत बहिणीच्या इथं. लाईक करा, फॉलो करा, I love you guys, subscribe करा.
चेहरा नाही दिसत.
लिखता चला जाऊं, लिखता चला जाऊं, मेरे गीतों में तू है, तूने जग सारा तू पर में तेरी रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी. तेरे सवालों का जवाब ना
बाहेर आता.
दो ना. ओके गाईस, तर आम्ही पोचलेलो आता बहिणीशी इथं मस्तपैकी. नाही जोखाला केली आणल्या नवरी युगांसला जोखाला केली आणल्या. हे बघा, एवढी आहेत, एवढी आहेत ना, कच्ची केली दिल्यान सगळी त्यांनी कच्ची केली दिल्या ना, फक्त ती इलायची केली पिकलेली दिल्या. तर चला आता आलेलो आहे, बघूया किती आतुरतेने आमची वाट पाहतात इकडे कलेल्या आहेत बघा.
कच्ची आणली, कच्ची आणली मी सगळ्यांनी.
लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जय गणपती बाप्पा.
काय झालं? मारूया मार बघ इकडे.
अरे मला प्रसाद द्या, काजू बदामाचा प्रसाद आहे.
या क क होता क या बघू शकता तुम्ही डेकोरेशन.
आता हिला जोडतो थांब काय. ओके तर चला, आले आले मस्त पैकी ढोलकी वाजवायला घेतलेली आहे. तुला आणले ब्लाऊज आणले आईने, बघ किती भारी ब्लाऊज आणले. दाखव इकडे, इकडे दाखव. रुहीला ब्लाऊज बनवून आणले आमच्या आईने.
माणसाने आधी आले
बोल.
किती गाणी वाजत होता, तू का पळाली मग घरी?
मग आता मला कानाच्या लगात निघायला लागला पलालो घरी. अगं बाई, हे असतं. आई, आई, आई.
दारू पिली का?
हे घुसले. हे हिचा काय चाललंय? तुला मार खायचा का? अरे तेव्हा तेल सांडल. पप्पा कुठे?
मारायला सांगू का मम्मीला?
बस.
नाही, मग चल बाहेर बाहेर आहे, बाहेर आहे.
तुला कोण आल्यावर जास्त नाही.
अरे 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 अरे
पैसला.
पोच कुठली आहे? हा?
तो आक्या बाली आहे का आमच्या इथे गाडी बसले.
लावणी करतो वाटत. वशील पार्टी. क्या सोच में पडे हो भाई साहब?
ते आहे ना, आता मला जेवण कधी भेटेल याची सोच विचार करतोय, कारण की मेरे को बहुत भूक लगी है.
शालेन कमी शिकवले.
ए, कोणता कलर आहे तो? कोणता कलर आहे? कोणता दाखव हात लावून.
ओके काय, तर चला मग असं पैकी आले आला तर जेवणाची तयारी केलेली आहे बहिणीसनी भणीसनी. तर चला जेवण करूया.
ए, बाई, जेवली का?
मामा ना पामाने चल जेवायला ये. चला, मला वाटलं पहिले जोखाच असतं म्हणून मी थांबले. रुही, तू काय जेवतेस?
हा.
केतन दादा.
हा.
खीर नको देव, तोरी नको ना जास्ती नको, जावतो. चला बाई जेवण.
हम अभी जोकने वाले हैं.
जोखा जा घेतले, जखने वाले नाही.
हिंदी बोललो ना मी.
बोल ना. जोखाला घेतले का आपल्या बाबूला?
राहील का तो?
जय जय रघुवीर समर्थ.
धोका घाल, धोका घाल.
हा.
वाटतं बसो.
अरे वा रे वा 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 आ, आ.
धरून ठेव, धरून त्याला.
नाही, काही नाही धरून ठेवायची गरज.
घे, ही घे.
अरे वा वा वा.
उरी मारीला. बाबा वा. चला.
हे वाजतं.
परल बघ तो, परल बघ.
नाही, नाही पडणार, नाही पडणार, तुझा घाबरतो.
रुई पण तशीच नाही होती.
रुई बघितला होती, बरा.
तो बघ त्याला केवढी मजा आली. बाबू.
थांब छोटा का.
नाही, राहू दे.
नाही राहणार नाही ना रस्ता.
एक एक टाका, एक आता.
अरे वा, वा, गेला पोचला आकाशात.
अरे, ए, ए.
हा, ओला घे, ओला.
झाला का?
झाला, झाला, रिप लावली.
काय झाला?
ए धर धर.
ठेवा ना खाली मग. काय झाला? काय केलं तुला?
ए काय केलं त्याला सांग.
लाईक करा, फॉलो करा.
हे बघ इकडे बघ.
कच्ची आहेत ती, कोणाला वाटत.
वाटाची नाही तुम्ही आहे की कुठे दर्शनाला?
ही चांगली आहेत बघ.
क केला क केला सांग ना.
तुम्हीच नाही खायची.
हा,
शेव कुठून यायला येतो ना.
दे पिशवी. ही चांगली आहे. ही ही घे. ही पिशवी.
थांबे हा ना.
घाबरच नाही. बस आता बस, थकलो.
एवढं उंच असला काही ना तरी त्याच्या करायला होतो.
बस ना. ओके काय, तर आलेलो आहे आम्ही आमच्या मॅडमकडे दर्शनाला. आणि आई आहे आणि आमच्या तीन गवळणी आहेत.
मला तर ओळखू शकतो.
ओळखतच असं. तुम्ही गाणी बोला, चला.
गाणी बोला.
आमच्या पप्पांनी
रुई तू पण बोल, नाही तर मला लफडा बोल. हा थांबा हा, थांबा.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
तू पहिले खा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय लुकू लुकू बघतोय चांगला चांगला.
बोला.
आमच्या पप्पानी गणपती आणलाय. आमच्या पप्पानी गणपती आणला.
कसा बघत रुई?
बघतो कसा?
गणपती कसा बघत?
काय नको म्हणा. फ्रीज मध्ये दुसरी थंडी.
कॉफी चाय काय तरी पाहिजे. चाय आहे तुम्हाला?
जे बाबा जे.
चाय ठेव. याला काय पाहिजे? चाय का कॉफी पाहिजे?
काही नको. ओके गाईस, तर चला मस्त पैकी आता आलेलो आहे जाऊन सगळीकडे. आता लास्ट गणपती मावशींकडे आलेलो आहे. बघू शकता तुम्ही आता डेकोरेशन कसा केलेला आहे मिनी मस्त पैकी. आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगून द्या मला. ए कार डेकोरेशन. चला कोण आणि तुका चड्डी बेलोन झाले. आणि इकडे काय चालू आहे? मालपोहे.
पुरणपोळ्या.
वाव.
गल्या.
पुरण पोळ्या असल्यानं.
बाब्रो, आम्ही तुमच्याकडेच येणार होतो.
चला. पुरणपोळी. गार्गी, तुझ्या आवाजाला काय झाले?
काल की काल नाही एवढा गणपती बाप्पा मोरया म्हणून आवाज गेला माझा.
मग उद्या पण किकलाच आहे.
बाबा नको, काल औषध पिऊन बरा वाटला, आज पण मला वाटतं प्यायला लागेल.
उद्या अजून बोंबलायचंय विसर्जनला.
बोंबलूला आज जर बरं झालं तर.
एकदा जोरान बोंबाल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गाडीचा आवाजच गेले. एवढ्या पुरणपोळ्या केल्यात मस्तपैकी.
हा, एवढंच करायचं होतं.
आणि काय जिसका मुझे था इंतजार, चिवडा खायला स्पेशल मावशीच्या हातचा चिवडा खायला येतं मी स्पेशल इकडं. लय भारी बनवतो मावशी चिवडा खायला.
अरे देवा, मी कालची व्हिडिओ बघलीच नाही.
Okay thanks, I love you guys. तर आता चहा आलेला आहे आणि आमच्या इकडे भाऊजी मामा पण बसलेले आहेत. साईबाई साईबाई, यो विकास दादा, हाय हाय. हो, पोल्या पण पाहिजेत आणि पोल्या पण इकडे रेडीच आहेत, आमच्या जवळच आहेत, तुम्ही बघितल्याच असेल तर. चला काय चहा प्यायला या. ए आम्हाला दे ना पोलिया. आता कसा पकडू?
ओके गाईज, तर चला या चहा प्यायला. तरुण भाई, चहा खटा पिकता ना का?
तुला देऊ पोळी?
खटा खट म्हणजे काय माहिती आहे का?
नाही.
आता याला काय बोलायचं दादा, याला खट माहिती नाही. मस्त नाचा वेद नाच. यो गणपती का? विसरून ओके गाईस, तर सगळं बरोबर काम वगैरे करून झालेलं आहे मस्तपैकी ना. आलेलो आहे आता. एवढा मला बोर होत होता घरी, गणपतीला त्रिशूल बनवायला घेतला होता. यो माकार आला, सॉरी दादा आला, हॅरी दादा आला. ड्रायव्हर.
ड्रायव्हर का?
Harry Potter, sorry Firoz, Firoz boys इकडे बघा.
नक्की काय ठरलं एकदाच.
रिलॅक्स.
ओके, तर आम्ही त्रिशूल बनवायला घेतला होता. यो आला, बोलतोय चल तिकडं चहा पियाला भेटेल. जसा काही रोजच्या रोज चहा पितं.
मी चहा पितच नाही.
हां, मग इथं कशाला माझी कसली इच्छा?
तुझी इच्छा होती. तुझी तुझी मी चहा पित नाही.
माझी इच्छा आहे 15 प्रो मला द्यावा.
हा चल देऊ. किडनी आहे ना?
खराब आहेत दोन्ही.
पावडर नाही, हे लावलं तेव्हा बरं वाटलं.
पाच मजले चढून आल्या गाईज, छातीला माझ्या जरा प्रेशर आले आणि आम्ही पत्ता खेळायला आले इकडं.
तरी तुझी किडनीला धक्का लागली.
हे खटालले.
हारल्या नव्हते.
एक केतन आलेला आज.
वाव, मस्त पैकी चहा
कोण?
आमच्या टीम मधला पोकेमॉन.
आता आपण
इथं आलता.
हा.
आणि इकडे जुगार चालू आहे, जुगार, सस्ता जुगार.
चिल्लर तुझा, चिल्लर तुझा.
एलचीचा वास येतोय नुसता, पण पाणी पानचाडायचा.
पी गपचूप. पुरणपोळी देऊ का?
तरुणच्या गोळ्या नाही ना टाकल्या.
चहा चांगला आहे, मजा केला.
पुरणपोळी देऊ का?
तरुणच्या गोळ्या नाही
ओके गाईज, तर चला आजचे व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys, take care, bye. सगळ्यांनी काळजी घ्या, गुड नाईट. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये.
काय बसत आहे?
आरती कर रे, आरती कर.
कोण आहे, कोण आहे?
काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे?
चिवडा.
चिवडा.
चिवडा आगे चिवडा. चिवडा घ्या.
अरे थांबले नको.
ए, मोदक दे मोदक.
जे ऑफर करू तेच खायला लागेल.
ए, मला लाज वाटते रे, लवकर दे. लवकर.
आता त्याला लोक बाजूला पाहिजे.
गोड लागते ते दे. पोऱ्याच्या हातात येऊ दे, पोऱ्याच्या हातात. पोऱ्या.
पोराच्या ए तुझा चल.
ए लवकर.
घे घे घे.
तरुण तुझा लगेच बोल.
नको, यावर्षी नको, मला इकडे दे. नको.
उतरलेलं गाईस. तंबाखू दे तंबाखू. एनर्जी.
माशेरी चालेल का?
मशिनी नाही घेत.
आत्या मशेरी दे.
चुना आहे का? चुना थोडा दे, चुना दे.
तुझा नाही कुठून देऊ तुला?
लोकांना लावतो, आमच्याकडे स्वतः.
लोकांना लावायला थोडा लागतो, पण तो क्वालिटी त्याची हाय. एवढा ते तंबाखूमध्ये जमणार नाही, होत फाटील माझं. थांब माझा बघता थोडीशी फुगे.
फेस गेला बघ त्याचा.
नाही, चुना जायचा.
नक्की ओमपोडी खाल्ली का मशरी?
सातारी होती, सातारी.
ओके गाईज, लाईक करा, फॉलो करा, I love you guys, subscribe पण करा.